नमस्कार, मी उदय गुंडेले आपल्या सर्वांचं आदर्श महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत करतो. तर आपण आहोत आज अहमदपूर येथील अहिल्यादेवी होळकर विद्यालयामध्ये. या ठिकाणी आज दिनांक 28 डिसेंबर रोजी जयक्रांती टॅलेंट हंट परीक्षा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. लातूरच्या या ठिकाणी विद्यमाने या ठिकाणी परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्यातून असे एकूण 4 ते 5 सेंटरवरती या ठिकाणी परीक्षा चालू आहे. नेमकं या परीक्षेमध्ये कोणकोणते विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देत आहेत आणि नेमकं या परीक्षेचा उद्देश काय आहे, हे आपल्यासोबत या जयक्रांती कनिष्ठ महाविद्यालयाचे या ठिकाणी कर्मचारी आपल्यासोबत आहेत. यांच्याकडून आपण या ठिकाणी सविस्तर माहिती घेणार आहोत. सर, हे जयक्रांती टॅलेंट हंट परीक्षेचा उद्देश काय आणि नेमकं विद्यार्थी कोणकोणती परीक्षा देत आहेत?
नमस्कार. भारत शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचलित जयक्रांती ज्युनियर कॉलेज लातूर याद्वारे आयोजित ही जवळपास संस्थेचे सातवं वर्ष आहे जयक्रांती टॅलेंट हंट परीक्षा घेण्याचं आणि याद्वारे आपण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं टॅलेंट शोधणं, त्यांना प्रोत्साहित करणं पुढील शिक्षणासाठी, त्याचबरोबर त्या माध्यमातून जे विद्यार्थी पात्र होतील त्यांना आपण भरघोस असं स्वरूपाचं बक्षीस या ठिकाणी देतो. आठवी, नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा आहे. प्रत्येकी 20,000, 10,000 आणि 5,000 असं फर्स्ट, सेकंड आणि थर्ड प्राईज आहे. हे तिन्ही वर्गासाठी आहे आणि त्याचबरोबर उत्तेजनात्मक बक्षीस बक्षीस सुद्धा प्रत्येक शाळेमधून आहे. त्यामुळं ही परीक्षा आम्ही जवळपास 7 वर्ष झाले घेतोय. लातूर असेल, रेणापूर, औसा, निलंगा आणि अहमदपूर अशा पाच सेंटरवरती ही परीक्षा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. अहमदपूरमध्ये आम्ही हे दुसरं वर्ष आहे आणि यावर्षी आम्हाला भरघोस प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे.
पेपरचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे सर? म्हणजे किती मार्काचा पेपर आहे?
हा पेपर 100 मार्काचा आहे. त्यामध्ये 25 गुण इंग्लिश, 25 गुण मॅथ, 25 गुण सायन्स आणि 25 गुणांचे जनरल नॉलेजचे प्रश्न असतात.
आता जयक्रांती आपल्या कॉलेजमधून या ठिकाणी आपण कर्मचारी किती या ठिकाणी उपस्थित आहात?
आम्ही आता चार हे सोबत आमची टीम आहे आणि आणखीन एक सदस्य आहेत. पाच जण आम्ही आहेत आणि इथल्या अहिल्यादेवी होळकर विद्यालयातील जवळपास 8 ते 10 शिक्षक त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिले आहेत. तेही आमच्या परीक्षा पार पडण्यासाठी सहकार्य त्यांचं मोलाचं लाभलेलं आहे.
या परीक्षेच्या माध्यमातून जे दहावीचे विद्यार्थी जे आता सध्याला परीक्षा देत असेल, आपले स्पर्धा परीक्षा जे काय असेल ते, तर त्या स्पर्धा परीक्षेमधून या ठिकाणी विद्यार्थ्याला जर भविष्यामध्ये जर 11वीला ऍडमिशन आपल्या कॉलेजमध्ये जर घ्यायचं असेल, तर त्याबद्दल आपण काय सांगणार या परीक्षेच्या माध्यमातून?
तर याबद्दल आता आम्ही जो बाहेर कोचिंग क्लासेसमध्ये वगैरे जे पॅटर्न चालतो, तर त्यांच्यापेक्षा उत्तम दर्जाचा पॅटर्न आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये राबवतो. त्यामध्ये नीट असेल, जेईई असेल किंवा MHT CET असेल, त्यांचं कोचिंग आम्ही बाहेर जे लोक 80,000, 60,000 एवढं मोठ्या स्वरूपाची फीस भरतात, त्यापेक्षा अत्यल्प दरामध्ये आम्ही ती सुविधा त्यांना उपलब्ध करून देतो.
नक्कीच या ठिकाणी आज जयक्रांती टॅलेंट हंट परीक्षा या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर विद्यालय अहमदपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या परीक्षेचा उद्देश या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये या ठिकाणी ज्ञान वाढावं किंवा त्या स्पर्धा परीक्षेमधून या ठिकाणी कुठंतरी त्यांचं नाव लौकिक व्हावं, या उद्देश या ठिकाणी या जयक्रांती कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडेले, अहमदपूर, लातूर.